नमस्कार मंडळी, तुमचं Tanvi Kitchen Katta या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला तर गरम पाण्यामध्ये मिरची टाकल्यास कोणता पदार्थ येथे तयार होतो तो आपण आज येथे बघणार आहोत. त्यासाठी मी येथे कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बघूया. सर्वप्रथम मी आधी एक कढई पाणी घेऊन ती आधीच तापत ठेवली होती. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, कमी तिखटवाल्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखटवाल्याही घेऊ शकता. मिरच्या या चांगल्या प्रकारे उकळून घ्यायच्या आहेत. त्यामुळे त्यामुळे मिरच्यांचा तिखटपणा हा अजून कमी होतो. पाच मिनटं तरी तुम्हाला मिरच्या या उकळून घ्यायच्या आहेत चांगल्या गरम पाण्यामध्ये. बघू शकता तुम्ही, चांगली उकळी आल्याशिवाय गॅस बंद करायचा नाही आहे. उकळी आल्यानंतर आपण एक मोठं ताट घेऊन कढईवर झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या मिरच्या या चांगल्या शिजल्या जातात व त्यामधला तिखटपणाही कमी होतो. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असल्यास तुम्ही जास्त तिखटवाल्या मिरच्या घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, मी ताट काढलेलं आहे. मिरच्या आपल्या अजून थोड्या शिजल्या पाहिजेत. अलटून पलटून त्या मिरच्या परतायच्या आहेत. अजून थोडा वेळ त्या मिरच्या अजून शिजवायच्या आहेत. तुम्ही जर माझी व्हिडिओ कुठून पाहत आहात मला नक्की कमेंट करून सांगा. मिरच्या या टम्म फुगल्या पाहिजेत, पण त्या अजून फुगलेल्या नाहीत, त्यासाठी मी अजून थोडा वेळ त्यावरती झाकून ठेवत आहे. अजून मी दोन ते तीन मिनटं झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आपल्या ताटात जर आपली आवडती भाजी नसेल तर तुम्ही हा पदार्थ खाऊन आपल्या ताटाची चव वाढवू शकता. झटपट तयार होणारा असा हा पदार्थ आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आपल्या मिरच्या बऱ्यापैकी शिजत आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
आपल्या मिरच्या ह्या बऱ्यापैकी टम्म फुगलेल्या आहेत व शिजलेल्या आहेत. त्यानंतर सर्व त्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे व मिरच्या एका ताटामध्ये साईडला काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्या मिरच्यांचे सुरीने असे दोन दोन भाग करून घ्यायचे आहेत. दोन दोन तीन तीन चार चार मिरच्या एकत्र घेऊन तुम्ही त्या सुरीने कापून घ्यायच्या आहेत. याचे मी देठ काढलेले नाही आहेत, तुम्ही देठ पाहिजे तर तुम्ही काढू शकता. अशा प्रकारे त्याचे दोन दोन भाग करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक कढईमध्ये दोन पळी असं तेल घ्यायचं आहे. दोन पे दोन पळीपेक्षा कमी जरी घेतलात तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं असं चांगलं तडतडलं पाहिजे तेलामध्ये. बघू शकता तुम्ही, जिरं चांगलं तडतडलेलं आहे. जिरं चांगलं चमच्याने परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी दहा दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूणही चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. चमच्याने चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. मिरची अलटून पलटून चांगल्या प्रकारे ब्राऊन कलर येईपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्ही ठेचाच्या साहाय्याने किंवा पावभाजीचं जे असतं ते त्या त्याच्या त्याच्या साहाय्याने तुम्ही चांगल्या प्रकारे ठेचून घ्यायची आहे लसूण. त्यानंतर त्यामध्ये आपल्या मिरच्या घालायच्या आहेत व चांगल्या प्रकारे परतून घ्यायच्या आहेत.
चांगलं अलटून पलटून चांगल्या प्रकारे तुम्ही परतून घ्यायची आहे. अगदी चविष्ट अशी ही रेसिपी होते. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झालेली आहे. बघू शकता तुम्ही मिरची चांगल्या प्रकारे मी परतून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे मिरची परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं ती परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठही चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर परत ठेच्याच्या साहाय्याने मी हे पावभाजीचं स्मॅशर असतं ते घेतलेले आहे. त्याच्या साहाय्याने चांगली से मिरची ही ठेचून घेतलेली आहे. बघ बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मिरची चांगली ठेचून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मिरची चांगल्या प्रकारे ठेचली गेलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालत आहे. शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर चांगल्या प्रकारे ती मिरची परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला मिरचीचा thecha किंवा चविष्ट असा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आपल्या जेवणात ताटाची चव वाढवणारा हा पदार्थ आहे. ही रेसिपी आहे. तुम्ही याला ठेचाही म्हणू शकता मिरचीचा. नक्कीच तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मस्त राहा, स्वस्त राहा. Bye bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन रेसिपीमध्ये. Thank you.